काही सुद्धा नाही. भालके गटाचं आव्हान असायचं काही कारणच नाही.
आता त्यांनी पाणी आणलं हे
कुणी आणलं पाणी? पाणी नुसतं आणलं, अजिबात आलं नाही.
त्यांच्या आमदारकीच्या काळात नाही.
यांनी आत्ता 700 कोटीचं काम मंजूर करून आणले.
बर
त्यांनी फक्त काय केलं, दिखावा केला की मी पाणी आणतोय, राज्यपालाकडून लेटर घेतलं तर ह्याच्यावर काय त्या कॅलेंडरवर चिटकावलं, पण काय पाणी आलं का?
बर बर बर
आलं नाही. आत्ता वर्क ऑर्डर काल गेल्या 2 महिन्यापूर्वी झाले, काम सुरू झाले आणि ते वर्षभरात आमदारांनी बोलून दाखवले की बा या 24 गावाला पाणी मी देणार.
बर हो.
ते दादाचं पार्टी आहे मागाय बघा आम्ही सगळं समाधान दादा.
कोण दादा? होय, भाजप.
दादा या पाठीमागं आहे.
काय विकास झालाय का त्यांच्या कार्यकाळात?
विकास भरपूर झाला आहे.
होय, काय काय झाला विकास?
रस्ते झाले, सगळं झाले, त्या गटारे केले, त्या मंदिर बांधले देवळाचं.
बर बर. पाण्याचा प्रश्न पण मिटलाय.
पाणी सगळ्या वस्तीवर नाही पाणी सगळं.
होय.
हे बघा, गेल्या 5 वर्षामध्ये निवडणुकाच झाल्या नाहीत.
बर
त्याही अगोदर निवडणुका झाल्या, पण या गावच्या समस्या, या गटाच्या गणाच्या समस्या फारशा प्रभावीपणे सुटलेल्या नाहीत. रस्त्यांचे प्रश्न तसेच होते, पुन्हा गावातील विकास कामांचे निधी लवकर मिळत नव्हता आणि त्यामुळे अनेक प्रश्न प्रलंबित गेल्या 10 वर्षापासून होते. पण आमदार समाधान आवताडे आल्यापासून त्यांनी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निधीचा विचार केला नाही. त्यांनी आपल्या आमदार फंडातून आणि विविध विकासाच्या योजना राज्याच्या माध्यमातून राज्याच्या तिजोरीतल्या आणल्या आणि विशेषतः आमच्या गावात एवढ्या विकास योजना त्यांनी केलेल्या आहेत की सगळ्या गणात आणि गटात सर्वात जास्त विकास योजना करणारं गाव म्हणून आज या कचरेवाडी गावाचं नाव लौकिक उभा आहे.
ज्या गावाला 1 लाख रुपये आमदार फंडातनं घ्यायचे म्हटले तर त्यांना 10 वेळा त्या टाचा घासावं लागत होत्या, जावावं लागत होतं. तसं आमदारांनी नाही, काय पाहिजे तेवढा निधी या गावासाठी, तालुक्यासाठी दिलेला आहे. त्यामुळं त्यांना कुठल्याही प्रकारची अडचण येईल असं मला काही वाटत नाही.
जिल्हा परिषद निवडणुकीच्या निमित्तानं आता वातावरण तापण्यास सुरुवात झाली असून मंगळवेढा तालुक्यात देखील आता जिल्हा परिषद तसेच पंचायत समितीच्या प्रचाराला वेग आलाय. आज आपण लक्ष्मी दहिवडी जिल्हा परिषद गटामध्ये आहोत आणि या ठिकाणी नेमकं वातावरण कुणाचं आहे, कुणाचा या ठिकाणी जोर आहे, हेच आपण आज या नागरिकांकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार काका, काय नाव आपलं?
नमस्कार. नमस्कार. मच्छिंद्र भोसले.
कुठं आहे मतदान?
मतदान कचरेवाडी. सध्या तुम्ही आहात आणि मला प्रश्न विचारता आहात, ते ग्रामपंचायत कचरेवाडी.
अच्छा, हो, याच गटात आहे का?
आमचा जो जिल्हा परिषदेचा जो गट आहे तो लक्ष्मी दहिवडी आहे आणि पंचायत समितीचा जो गण आहे तो श्री संत चोखामेळा आहे आणि त्या गटामधूनच आम्ही बोलतो.
अच्छा, काय विकास झालाय का तुमच्या गटाचा?
हे बघा, गेल्या 5 वर्षामध्ये निवडणुकाच झाल्या नाहीत.
बर
त्याही अगोदर निवडणुका झाल्या, पण या गावच्या समस्या, या गटाच्या गणाच्या समस्या फारशा प्रभावीपणे सुटलेल्या नाहीत. रस्त्यांचे प्रश्न तसेच होते, पुन्हा गावातील विकास कामांचे निधी लवकर मिळत नव्हता आणि त्यामुळे अनेक प्रश्न प्रलंबित गेल्या 10 वर्षापासून होते. पण आमदार समाधान आवताडे आल्यापासून त्यांनी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निधीचा विचार केला नाही. त्यांनी आपल्या आमदार फंडातून आणि विविध विकासाच्या योजना राज्याच्या माध्यमातून राज्याच्या तिजोरीतल्या आणल्या आणि विशेषतः आमच्या गावात एवढ्या विकास योजना त्यांनी केलेल्या आहेत की सगळ्या गणात आणि गटात सर्वात जास्त विकास योजना करणारं गाव म्हणून आज या कचरेवाडी गावाचं नाव लौकिक उभा आहे. आणि त्याची कारणं की इथं आरोग्याच्या सोयी नुकतंच उपकेंद्र आरोग्याचं आमदार साहेबांनी मंजूर केलेलं आहे. त्याचबरोबर ती शिक्षणाच्या संदर्भात सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं शाळा सुधारणा आणि हे त्यांनी केलेलं आहे. त्याचबरोबर ती आध्यात्मिक पातळीवरती मंदिरं बांधण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये निधी त्यांनी दिलेला आहे. आमच्याकडे नाथपंथी डवरी समाजाचं भवनसुद्धा त्यांनी बांधलेलं आहे. आणि पाण्याची व्यवस्था आणि विशेषतः उजनीच्या पाणी आणण्याच्या बाबतीतसुद्धा गावाला यापुढं फार मोठा लाभ होईल अशा प्रकारच्या योजना त्यांनी इथं आणलेल्या आहेत. त्यामुळे विकासाचं रत्न म्हणून आता या आमच्या कार्यक्रमामध्ये आता जो झालेला कार्यक्रम आहे, आमचे रंगाशेठ काळुंगे असतील किंवा बाळासाहेब काळुंगे असतील किंवा दामजी गुरुजी असतील, या सगळ्यांनी जे अनुभव आपले व्यक्तिगत पातळीवरती जे आमदार समाधान आवताडे यांचे सांगितले, तर त्यातून आमच्या गावामध्ये ज्या विकास योजनांचं विस्तृत वर्णन या ठिकाणी झालेलं आहे. आणि आमदार साहेबांनी आता जी 2 उमेदवार उभे केलेले आहेत जिल्हा परिषदेसाठी आणि पंचायत समिती गणासाठी, मॅडम शिवशरण मॅडम आणि ताड मॅडम या पंचायत समिती गणातून त्यांनी उभा केलेले आहेत. त्याच्या मागे सर्व आमच्या कचरेवाडी गावातलं मतदान जाईल अशा प्रकारचा एक मोठा आत्मविश्वास इथल्या आजच्या मंडळींनी, श्रोत्यांनी, ग्रामस्थांनी आज या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. आणि खऱ्या अर्थानं निवडणुकीची दुदुंबी आता सुरू झालेली आहे आणि ती कचरेवाडीतून सुरू झालेली आहे याचा आम्हाला अभिमान वाटतो.
काका, नाव काय आपलं?
माझं नाव दामोदर सदाशिव जाधव.
कुठं आहे मतदान, कुठल्या गटात आहे?
मतदान या चोखामेळा नगर गणातच आहे आणि मी सेवानिवृत्त शिक्षक आहे.
बर. बर.
त्यामुळं कसं आहे की विकास फक्त ज्या वेळेला गेल्या पंचवार्षिकला जो सभापती होता खांडेकर म्हणून, ते आवताडे ह्याचे त्यांचे नेतेच आहेत, त्यांनीसुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीचं सभापतीपद भोगवलं आणि जवळजवळ आमदारच्या पावलावर पाऊल ठेवून जिल्हा परिषदेचा जो काय थोडाफार निधी असतो आहे तो निधीसुद्धा पंचायत समितीच्या माध्यमातून, आमदारच्या माध्यमातून त्यांनी बऱ्याच गावाला पुरवलेला आहे.
बर. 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 बर.
त्याचं काम अतिशय चांगलं झालं. परंतु या गटात असणारे ज्या आमच्याकडे असणारा जो उमेदवार होता त्यांनी कुठे आम्ही निवडून दिला एवढंच माहीत आहे आम्हाला, पण त्याने कुठल्याही प्रकारचा विकास हा झाला नाही.
बर. कुठल्या पक्षाचं होतं?
तो पक्ष कुठला का असेना पण निवडून गेला एवढं खरं.
बर.
पण काय आहे, आणि मग आमदार ज्यावेळेला झाले, आमदार ज्यावेळेला आले, पण त्या अगोदर जवळजवळ या ठिकाणी 25 वेळा निवडणूक झाले, 50 वेळा मारवाड वकिला 64 सालापासून इथं काँग्रेसचं राज्य होतं,
बर. हं, हं.
64 सालापासून आज तागायत फक्त आता हे गेले 2.5 वर्ष आणि हे 5 वर्ष अशा पद्धतीनं लोकांनी उत्स्फूर्तपणे विकास आज आमदारांनी केला.
हो. हं. हं.
परंतु लोकांच्या मनामध्ये संभ्रम होता की बाबा BJPला मत देणं म्हणजे आपण चुकतो की काय.
बर. हो, हो.
परंतु या आमदारांनी पक्ष कुठला आहे, कुठं आहे काय बघितलं नाही, फक्त आपणाला निधी किती मिळतो आहे आणि मी गावाचा विकास कसा करेल.
हं.
कारण त्यांचीसुद्धा परिस्थिती अतिशय नाजूक होती पूर्वीची, वडिलोपार्जित परिस्थिती फार नाजूक होती, परंतु स्वतःच्या कष्टातून ते स्वतःच्या पायावर उभं राहिले. फार मोठं आज त्यांच्याकडं कंस्ट्रक्शनचं फार मोठं जाळं त्यांनी पूर्ण देशात मिळवलेलं आहे.
बर.
आणि मग तिथं कशा पद्धतीनं त्यांनी म्हणजे यंत्रणा राबवली त्या पद्धतीनं त्यांनी आमदार झाल्यानंतर संपूर्ण मंगळवेढा पंढरपूर तालुक्यामध्ये ती यंत्रणा त्यांनी स्वतः राबवलेली आहे.
बर.
आणि जिथं काय कमी पडतं आहे, आता या ठिकाणी समजा शाळेला बाबा इमारत नाही, निधी घेऊन येणे एवढंच त्यांना माहीत आहे. आणि त्यामुळे आमच्या गावाचा अतिशय विकास झाला. गावाचाच नव्हे पूर्ण तालुक्यामध्ये आज वारं हे BJPचं न वाहता विकासाचं वाहतं आहे. ह्या काही सुद्धा नाही, भालके गटाचं आव्हान असायच काही कारणच नाही.
भालके गटाचं आव्हान वाटत नाही का काय?
आता कुणी आणलं पाणी, पाणी नुसतं आणलं, अजिबात आलं नाही.
आता त्यांनी पाणी आणलं हे ते म्हणते त्यांच्या आमदारकीच्या काळात.
यांनी आता 700 कोटीचं काम मंजूर करून आणले.
नाही आलं. बर.
त्यांनी फक्त काय केलं, दिखावा केला की मी पाणी आणतोय, राज्यपालाकडून लेटर घेतलं तर ह्याच्यावर काय त्या कॅलेंडरवर चिटकावलं, मग काय पाणी आलं का?
बर. बर. हं. बर.
आलं नाही. आत्ता वर्क ऑर्डर काल गेल्या 2 महिन्यापूर्वी झाले, काम सुरू झाले आता.
बर. हो.
आणि ते वर्षभरात आमदारांनी बोलून दाखवले की बा या 24 गावाला पाणी मी देणार.
बर.
त्यांनी ज्यावेळेला निवडणुकीला आमदार साहेब उभा राहिले त्यावेळेला त्यांनी शपथच घेतली होती की मी दुष्काळात जन्मलो पण माझा तालुका दुष्काळात मरणार नाही, अशा प्रकारची शपथ जवळजवळ त्यांनी पूर्ण करत आणलेली.
हं. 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 नाही. काय काका, नाव काय आपलं?
महादेव इंगोले.
काय सध्या कुणाचं वार आहे इकडं लक्ष्मी दहिवडी जिल्हा परिषद गटात?
बघू आता, जे काम चांगलं करेल त्याला देऊन टाकायचं.
होय, झालं नाही काम इकडं?
काय झालंय कुणा नाही झालंय.
बर. कुठल्या पक्षाचं वार आहे सध्या, कुणाचं पारडं जड आहे?
तर दोन्ही पार्टी आहेत, ती बी आणि ही बी आहे.
होय. कुठल्या कुठल्या पार्ट्या आहेत?
राष्ट्र काँग्रेस आहे,
बर.
भाजपाचं आहे, दोन्ही चालू.
भाजप. हां, बर.
आता जे बुद्धी पलट तिकडे जाणार आहेत.
हां हां.
हे चालू, दुसरं काय.
अच्छा. सध्या लक्ष्मी दहिवडीच्या जिल्हा परिषद गटाची निवडणूक लागलेली आहे. सध्या या जिल्हा परिषद गटात काय भालके गटाचं आव्हान वाटतंय का काय?
नाही, असं काय आव्हान वाटायचं कारण नाही. ज्यांनी काम केलं, विकास केला आहे, विकास काम करणाऱ्या माणसाला आव्हान कधी समजायचंच नाही.
बर. नाही.
उभा राहणाऱ्या उमेदवारांना कोणी असो, विरोधक असेल, भाजपचा असेल, कुठल्याही असेल, आव्हान समजायचं काही कारणच नाही.
बर. हम्म. विकास झाला नाही का जिल्हा परिषद?
विकास झालेलाच आहे, म्हणूनच आव्हान समजायचं काही कारण नाही.
कुणी केलाय?
आमदार साहेबांनी केला, विकास कोण करणार आहे?
बर. काय नाव आहे त्यांचं?
आमदार समाधानदादा आवताडे अतिशय चांगल्या प्रकारे त्याने तालुक्याचा विकास केलेला आहे.
हां हां, ठीक.
मध्यवर्ती निवडणुका झाल्यापासून ज्या गावाला 1 लाख रुपये आमदार फंडातनं घ्यायची म्हटली तर त्यांना 10 वेळा त्या टाचा घासावं लागत होत्या, जावावं लागत होतं.
हम्म. बर.
तसं आमदारांनी नाही, काय पाहिजे तेवढा निधी या गावासाठी, तालुक्यासाठी दिलेला आहे.
हम्म.
त्यामुळं त्यांना कुठल्याही प्रकारची अडचण येईल असं मला काही वाटत नाही, कारण तो कामाचा माणूस आहे, विचाराचा माणूस आहे.
बर. एकूणच भाजपचं पारडं जड दिसतंय इथं.
नाही, 100% राहणार, कारण दादामुळं राहणार, त्यांच्या विकास कामामुळं राहणार.
हो
त्यांचं काम आपल्याला नाकारता येत नाही, काम नाकारून चालणार नाही.
हो.
आपण विकास, माणूस विसरला का विकास विसरतो, विकासापासून आपण वंचित राहू नाकारलं तर.
बर.
मग वंचित ठेवायचं की काय करायचं हे लोकांनी ठरवायचं.
पूर्वीप्रमाणे पाण्याची समस्या आहे का या गावात आता?
हा, आमच्यात समस्याच नव्हती पाण्याची, कधीच नाही.
ते 35 गावचा पाणी प्रश्न म्हणत होते तो वेगळा.
तो वेगळा, आम्ही नाही त्या 35 गावामध्ये
ते 24 गावची योजना इकडं आहे का ते?
आहे आहे, पण त्या पाण्याचा फारसा काही उपयोग आम्हाला झालेला नाही.
बर.
फारसा आम्हाला पाण्याचा उपयोग झालेला नाही, कारण कसं आहे, आम्हाला ते पाणी परवडणार ग्रामपंचायतला नव्हतं. त्याचं असणारे रेट, त्याचं असणारं बरेच काही गोष्टी ते परवडणार नसल्यामुळं आम्ही स्वतःच ग्रामपंचायतनं आमच्याकडे सध्या 2 विहिरी आहेत पाण्याच्या, मोटर, पाईपलाईन, सबमर्श सगळं आहे, 2 बोर आहेत, त्यामुळं पाणी आमच्याकडं शिल्लक आहे आणि आम्ही ह्याच्यामार्फत साधारण वाडी वस्तीसुद्धा आम्ही पाणी पुरवठा करू शकतो इथून, सगळं पाईपलाईन वगैरे सगळं सक्षम आहे.
बर. हं. बर. हं. हं, हं. बर. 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 हं. ग्रामपंचायत तुमची सक्षम आहे
सक्षम असं काही नाही, पण कसं आहे, विकास काम करणारी माणसं, विकास पैसा आणणारी माणसं असेल तर ते सक्षम होऊ शकते ना.
म्हणजे? हो हो.
ते काम आम्ही केलं
बर.
असं आहे. विकासाचं काम, आता विकास कामं अडवणारे बी असतातच, नाहीच काय नाही, काम करणारे बी असतात.
हो हो, बरोबर.
अडवणारं अडवायचं काम करायचं, विकासानं विकास करणाऱ्याचं काम करायचं असतं. समजा शेतकरी चाललेला असतो, गाडी खालनं कुत्रं चाललेलं असतं, बरोबर आहे का?
हो हो हो, बरोबर आहे.
शेतकरी त्या कुत्र्याला बघून कधी गाडी थांबवत नाही, तसं त्याचं काम चाललेलंच असतं.
हो. हं.
तसं आपलं आपण काम करत राहायचं असं असतं.
होय की.
त्यामुळे काही लई लक्ष द्यायचं नाही, कोणाला वाईट म्हणायचं नाही, कोणाला चांगलं म्हणायचं नाही, आपल्या पद्धतीनं आपण काम करत राहायचं.
बर.
कारण आपण सगळे एकाच गावातले आहोत, एकाच मातीत जन्माला आलेली माणसं आहे, त्यामुळे कोणी कोणाला म्हणजे हे करण्यात काय अर्थ नाही नावं ठेवण्यामध्ये.
हो.
हां, विकासाला मात्र महत्त्व दिलं पाहिजे, तितकंच करा.
काय नाव काका तुमचं?
रावसाहेब कोळेकर.
काय कुणाचं वार आहे तुमच्या गटात?
वारं आमच्यात म्हणजे पहिल्यापासून भाजपचं होतं आहे बघा.
भाजपचं?
हां, नव्हतं बाबा वा आतापर्यंत तरी नाही बघा.
भालकेंचं नाही का काय? होय होय.
हां,
कसं काय काय विकास केलाय भाजपने इथं?
भाजपने विकास म्हणजे काय ते एक आमदार साहेबामुळं शेती हे आपल्यात हे आहे.
बर.
हां, तसं झालं तसं आमदार साहेबाला जरा हे आहे ना आपल्या आहे.
हम्म हम्म. विकास झालाय आमदार साहेबांच्या काळात?
झाले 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 झालं.
होय. काय काय झालाय विकास?
काय काय झालं, कुठे देवळाही कामं झाली, रस्तेही कामं, पाण्याही कामं हे झाले.
बर बर.
हां, झाले.
हम्म. अच्छा.
हां, झाले कामं झाले. हे कसं आहे, कामं ही झालेली आणि आमदार साहेबांची जे आहे का नाही शेतच म्हणाय नाही मी म्हणतो तरी प्रत्येक गावात कामं केले आमदार साहेब.
बर बर.
आता काय कोण तर काय म्हणणार, काय उगं सांगून काय मग आता किती होती आपल्यात 50-25 वर्षी होती की.
होय की.
हां, काय का मंगळवेढ्याचं मग काय मंगळवेढ्यात झालं काय काम?
नाही.
हां, आमदार साहेब आल्यापासून हां विकास चांगला आहे कामाचा.
विकास रखडलेला का यापूर्वी? बर
अहो, हे हिवरगावसारखं तर कुठं काम झालं नाही एवढं आमदार साहेबांनी निधी दिली आहे तिथं.
बर.
एवढं मी रोज असतो ना हे.
हां.
हां, असं होतं आहे. मग कुठे आपल्या बी आज झाले येऊन गेले, इकडं माघारीसुद्धा बघितलं नाही कोणी.
हो.
हां, आणि कडपण इथं आमदार साहेबाला काय मी ते टक्केवारी आगाऊ मतदान दिलेलं आहे.
हम्म. बर.
हां, इथं गावा आहे बा.
ठीक. काय नाव आपलं?
सुनील नामदेव जांभळे.
कुठं आहे मतदान? याच गटात आहे का?
हां, भाजप.
काय कुणाचं कुणाचं पारडं जड आहे सध्या इकडं?
हे दादाची पार्टी आहे मागं आहे बघा आम्ही सगळं समाधान दादा.
कोण दादा? होय. भाजप.
दादा या पाठीमागं आहे.
काय विकास झालाय का त्यांच्या कार्यकाळात?
विकास भरपूर झाला आहे.
होय. काय काय झाला विकास?
रस्ते झाले, सगळे झाले, त्या गटरे केले, त्या मंदिर बांधले देवळाचं.
बर बर. पाण्याचा प्रश्न पण मिटलाय का?
पाणी सगळ्या वस्तीवर नाही पाणी सगळ्या.
होय. पूर्वी दुष्काळग्रस्त भाग होता म्हणे हा.
हां, पूर्वी होतं आहे, आता नाही.
होय, आता नाही. कुणी आणलंय पाणी?
हे दादांनी आणले.
होय.
पहिलं कॅनल हे पाणी हे आता दादाच सोडते.
बर. काय एकूण तुमच्या गावाचा कल काय आहे, कुणाकडे?
कारण सगळं दादा दादा या मागं, दादा या मागं आहे सगळं.
दादाकडे. होय. विरोधकांचं काय आव्हान वाटत नाही?
हे कोणच आम्ही कोणच नसते.
काय नाही?
दादा जेवढी गर्दी असते तेवढी दुसरीकडे कुठं सुद्धा नसते.
बर बर.
त्या दुकानावरती गेलं की रस्ता सरळ मधीच्या पांढरीतून जातो.
अच्छा, ठीक आहे. एकूणच आज आपण जिल्हा परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने नागरिकांचा कल घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज आपण लक्ष्मी दहिवडी गटामध्ये होतो. या ठिकाणी आपण अनेक नागरिकांची मते जाणून घेतलेली आहोत. या ठिकाणी सध्या भाजपचं थोडं वारं जास्त असल्याचं पाहायला मिळत आहे. कॅमेरामन निलेश बनसोडेसह हुसेन नदाफ, मंगळवेढा.